हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. काही बहिणींसाठी आनंदाची असेल आणि काही बहिणींसाठी ही दुःखाची बातमी असणार आहे, कारण की सरकारचा मोठा निर्णय आलेला आहे लाडक्या बहिणींनो की कोणत्या बहिणींना आणि कधीपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे. याच बहिणीला भेटणार आहे नोव्हेंबरचा हप्ता. म्हणजे काय, असंख्य बहिणी अपात्र ठरू शकतात नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये, कारण की ई केवायसी ची प्रक्रिया सुरू होती. या ई केवायसीच्या प्रक्रिये माध्यमातून ज्या बहिणी पात्र ठरतील त्याच बहिणींना लाभ भेटणार आहे. मग ते कोणते निकष आहेत, कशा पद्धतीने त्या बहिणी पात्र ठरतील, कोणाला लाभ भेटणार आहे, सर्व सर्व माहिती सरकारने दिलेली आहे. सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, काही बहिणींसाठी दुःख भरी बातमी असणार आहे आणि काही बहिणींसाठी ही खुशखबर असणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, ऑथेंटिक माहिती देतो. कोणत्या निकषामध्ये बसल्यानंतर तुम्हाला सरकार पात्र ठरवणार आहे, सगळेच निकष मी तुम्हाला सांगतो आणि सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्ही बसलात तर तुम्हाला नक्की लाभ मिळेल आणि अदरवाईज तुमचा लाभ बंद होऊ शकतो. मग जो लाभ बंद होऊ शकतो तर तुम्ही काय करायला पाहिजे काय नाही, सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण या ठिकाणी फक्त क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जातं. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता कोणाला भेटणार? सतरावा हप्ता कोणाला भेटणार? ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्या बहिणींना, ज्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला आहे त्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे. मग सर दादा, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता आम्हाला भेटला नाही तर आम्हाला भेटणार का? येस, तुम्हाला सुद्धा भेटणार आहे. फक्त दोन मिनिटं वेट करा, पुढच्या स्लाइडवर त्या पॉईंट्स आहे. त्याच्यानंतर स्टेटस अप्रूव्ह, जेव्हा ई केवायसी नंतर तुमचं Ladki Bahin dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर जर तुमची ई केवायसी झाल्यानंतर तुमची जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये जर तुमचं पात्र यादीमध्ये नाव आलं म्हणजेच काय, तुमचं स्टेटस अप्रूव्ह आलं, तुम्हाला लाभ भेटणार म्हणजे भेटणार. तिसरा मुद्दा, ज्या बहिणांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे, ज्या बहिणांचं आधार सीडिंग झालेलं आहे, त्यांचं आधार आणि बँक अकाउंट एकमेकांशी संलग्न आहे, अशा बहिणींनाच सतरावा हप्ताचा लाभ भेटणार आहे आणि पुढचेही लाभ भेटणार आहे. त्यानंतर ज्या बहिणींची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ज्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया केलेली नाही आहे त्या बहिणींनी अठरा नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी पूर्ण करावी ही नम्र विनंती. जर तुमची ई केवायसी पूर्ण झाली नाही तर तुमचा लाभ बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून ई केवायसी करणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. स्वतः आदितीताई तटकरे यांनी याबद्दल माहिती दिली आहे. जितक्याही महाराष्ट्रामध्ये बहिणी आहेत सर्वच बहिणींनी काय करा, ई केवायसी करा. नसेल हो तुमच्याकडनं तर तुम्ही एखाद्या सी एस एस सेंटरमध्ये जा, आधार सेंटरमध्ये जा किंवा नेट कॅफेला जा, त्या ठिकाणी तुमची ई केवायसी करून घ्या. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा बघा, ज्या बहिणींची ई केवायसी झाली, सोळावा हप्ता भेटला, ई केवायसी झाली आणि सर्व निकषांमध्ये पात्र आहे. सर्व निकष काय तुम्हाला इथून पाच मिनिटांमध्ये माहिती पडेल. सर्व निकष काय आहेत सगळं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्या बहिणींची ई केवायसी झाली त्याच बहिणींना लाभ भेटणार आहे. ज्या बहिणींची ई केवायसी झाली नाही तर त्यांना लाभ बंद होणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून तुम्ही सर्वांनी ई केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी अठरा नोव्हेंबरच्या आत, कारण सरकारने अजून ती वाढवलेली नाहीये. वाढवणार आहे पण कशाला वेळ घालवता, बरोबर? आता जर वेळ आहे तर तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर जून पासून अपात्र असलेल्या बहिणी, त्यांची ई केवायसी झालेली आहे. म्हणजे काय, ज्या बहिणी जून महिन्यामध्ये अपात्र ठरल्या, जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या, ऑगस्टमध्ये अपात्र आहे, सप्टेंबरमध्ये अपात्र आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये अपात्र आहे, पण ई केवायसी त्यांची झालेली आहे, त्या बहिणींची ई केवायसी झाली आणि ई केवायसी झाल्यानंतर ते सर्व निकषामध्ये पात्र आहेत. जे सरकारने निकष आखून दिलेले आहे त्या सर्व निकषामध्ये त्या काय बसता आहेत, म्हणजे या बहिणी सुद्धा काय असणार आहे, पात्र असणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला नाही, सोबतच ऑक्टोबरचाही हप्ता भेटलेला नाही, बरोबर, भेटलेला नाही, लाभ मिळालेला नाहीये, पण त्यांची ई केवायसी झाली आणि सर्व निकषामध्ये ते बसलेले आहेत. म्हणजे जे निकष आहेत ते तुम्हाला पुढच्या स्लाइडला दाखवतो. तर जर तुम्ही या सर्व सरकारने दिलेल्या सर्व निकषांमध्ये बसत असाल तर तुमचा लाभ इथे सुरू राहणार आहे. त्याचनंतर असं होत आहे की काही बहिणींना पहिले तीन चार महिन्याचे पैसे आले, मधात दोन तीन महिन्याचे पैसे बंद झाले, पुन्हा पैसे आले, तर अशा बहिणींना सुद्धा ई केवायसी करा. ई केवायसी केल्यानंतर तुम्ही सर्व निकषांमध्ये बसले तर तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. सरकारचा हा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. मग सरकारने निकष कोणते दिलेले आहेत, तर चला हे निकष सुद्धा तुमच्या लक्षात आणून देतो. आणि हे सगळे निकष लाडक्या बहिणींना कुठे उपलब्ध आहे, कुठे उपलब्ध आहे सांगा बरं, तर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला उपलब्ध आहे. बरोबर, तुमची ई केवायसी झाली, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं कंपल्सरी आहे आणि हे माहितीच पडणार आहे तुमच्या आधार कार्डवरून, हंड्रेड पर्सेंट तुमचंही आहे, पतीचाही आहे. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे कुटुंबामधील एक अविवाहित आणि दुसरी विवाहित महिला, बरोबर. म्हणजे एका फॅमिलीमध्ये एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिलांना लाभ भेटणार आहे. One family two members, one family two members. याच्यामध्ये दोन्ही अविवाहित असलं तरी चालेल, दोन्ही विवाहित असलं तरी चालेल, एक विवाहित एक अविवाहित, किंवा एका फॅमिली म्हणजे एकच मेंबर असेल, अविवाहित किंवा विवाहित, तर अशा बहिणींना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. त्यानंतर ज्या बहिणींचं एकवीस वर्ष वय पूर्ण आहे आणि पासष्ट पेक्षा कमी आहे, म्हणजे एकवीस ते पासष्ट मध्ये तुम्ही आलात तर तुमचा लाभ हंड्रेड पर्सेंट तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. निकष, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. म्हणजे काय, जी लाभार्थी बहीण लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत आहे त्या बहिणीचं आधार कार्ड बँकला काय असायला पाहिजे, लिंक असायला पाहिजे. म्हणजे बँक जे अकाउंट आहे त्या लाभार्थी बहिणीच्या नावावर पाहिजे आणि तेच आधार कार्ड त्या बँकला रजिस्टर्ड पाहिजे, अशा बहिणींना भेटणार आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे काय असावे, कमी असावे. ज्या बहिणींच्या कुटुंबाचे एकंदरीत उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, कमी आहे, अशा बहिणींना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील आयकरदाता आहे यांना भेटणार का, तर नाही. एक ज्या कुटुंबामध्ये कोणीही आयकरदाता नाही, इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत नाही, तर अशा बहिणींना सुद्धा लाभ भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही सरकारी, राज्य, स्थानिक स्वराज्य संस्था, केंद्र सरकार यामध्ये स्वयंसेवी कामगार पण नाही, कंत्राटी तर कर्मचारी सुद्धा नाही. जर तुमच्यापैकी तुमच्या फॅमिलीपैकी कोणताही एक व्यक्ती जर सरकारी नोकर असेल किंवा सरकारी वेतन घेत असेल किंवा निवृत्त वेतन घेत असेल तर अशा बहिणींना भेटणार नाही म्हणजे नाही.
तुमच्या फॅमिलीमध्ये कोणीही सरकारमध्ये नसावं. त्याच्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर योजनांमध्ये पंधराशे पेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. म्हणजे तुम्हाला एकच योजना मिळेल, ती एक तर लाडकी बहीण घ्या किंवा दुसरी योजना घ्या. म्हणून तुम्हाला हा निकष सुद्धा महत्वाचा आहे की तुम्ही दुसऱ्या कोणत्याही योजनेचा फायदा घेत नसला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबातील विद्यमान व माजी आमदार खासदार नको. जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी खासदार किंवा आमदार असेल तर तुमचा लाभ या ठिकाणी बंद होणार आणि जर नसेल तर तो सुरू राहील. ज्यांच्या कुटुंबातील भारत सरकार, राज्य सरकार यांचे अध्यक्ष, उप संचालक, सदस्य आहेत त्यांचाही लाभ बंद होणार आहे. म्हणजे काय, ते कुठेच नकोय. आणि ज्या बहिणींकडे त्यांच्या नावावर म्हणजे कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर काय आहे, फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, चार चाकी गाडी आहे, तर अशा बहिणींचेही जे काय म्हणतो आपण सतरावा हप्ता आहे त्या बहिणींना भेटणार नाही आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो लाडक्या बहिणींना, फोर व्हीलर घ्यायचे तर तुमच्या नावाने काय घ्यायचं, दुसऱ्याच्या नावाने घ्या, बरोबर ना. तर म्हणून लक्षात घ्या, ज्या बहिणींच्या नावावर किंवा कुटुंबातील सदस्यांच्या नावावर काय फोर व्हीलर आहे अशा बहिणींना सुद्धा आता हप्ता भेटणार नाही. ज्यांच्या नावावर फोर व्हीलर नाही त्या बहिणींना भेटणार आहे. हे सगळ्या निकषामध्ये जर तुम्ही बसलात तर हंड्रेड अँड वन पर्सेंट लाडक्या बहिणींनो नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. आणि त्याची तारीख सुद्धा मी तुम्हाला सांगितली होती आठ ते तेरा डिसेंबरमध्ये, कारण आता आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितेमध्ये वाटप होत नाही. तर I hope लाडक्या बहिणींनो तुम्हाला सगळीच माहिती भेटलेली आहे की नोव्हेंबरचा हप्ता कोणत्या बहिणीला भेटणार आहे आणि कधी भेटणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिली. आणि मी एकमेव तुमचा भाऊ असेल की तुम्हाला ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज देत असतो आणि विथ प्रूफ सहित. तर लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, म्हणजे ज्या बहिणी पात्र आहे, ज्या बहिणी अपात्र आहे त्यांना सगळंच समजून येईल. आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे.